नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. कर्नलवाडीचे काही पदाधिकारी आपल्या समेत आहेत. कोण आहे सरपंच? काय नाव ताई तुमचं?
नमस्कार, मी सुवर्णा तानाजी मानवर, कर्नलवाडीच्या सरपंच आहेत.
तुमचं काय नाव ताई?
मी स्वप्नाली विराज निगडे, मी उपसरपंच म्हणून काम करते कर्नलवाडीमध्ये.
काय इथं वातावरण काय आहे तुमच्या गावात?
वातावरण खूप छान चाललं आहे.
इथं कोणाचं वातावरण चांगलं आहे?
बापूंचं, शिवसेनेचं.
मतदारांना, तुमच्या गावच्या मतदारांना काय आव्हान?
काही नाही की आत्तापर्यंत बापूंनी खूप विकास कामं केलेली आहेत. भरघोस असा निधी कर्नलवाडीसाठी दिलेला आहे. पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न सुटलेला आहे. तसेच ज- जे खडी खडी मशीनचं इथे खडी क्रशर होणार होतं, त्या संदर्भात सर्व सर्व गावाचा विरोध होता. त्यासाठी बापूंनी खूप मदत केली आहे आणि ते खडी खडी क्रशर होण्याचं ते थांबवलेलं आहे. तसेच अनेक रस्ते, पेविंग ब्लॉक्स, बरीचशी विकासाची कामं केलीत आणि इथून पुढे भविष्यात अ, ब- बापूंनी बापूंच्या माध्यमातून विकास व्हावा यासाठी कर्नलवाडीतील प्रत्येक मतदार हा धनुष्यालाच मतदान करणार असं मी गा गावकऱ्यांच्या वतीने अ, शब्द देते.
धन्यवाद.